आपले प्रतिनिधी सोलापुरातून अद्वैत मेहता. अद्वैत.
मिलिंद, आपल्यासोबत prakash ambedkar सर आहेत आणि सोलापूर तू आत्ताच उल्लेख केलास, रंगतदार लक्षवेधी लढती. सर, अत्यंत लक्षवेधी रंगतदार लढत ही आहे सोलापूरची. तुम्ही इथं आलेला आहात सगळ्या कालच्या अकलूजच्या सभा संपवून आणि फिरलेला पण आहात. पाच टक्केच मतदान झालेलं आहे पहिल्या दोन तासामध्ये. तुम्हाला असं वाटतंय की हे मतदान कमी आणि काही ठिकाणी ईव्हीएम बंद पडण्याचे पण प्रकार झालेले आहेत?
नाही, पाच टक्के मायानंद पहिल्या पाच एक तासामधला पाच टक्के येतो.
दोन तासात पाहिजे.
नाही, तो माझ्या अंदाजानं आलेला फिगर जो आहे त्याच्यामध्ये तो अर्धवट आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. कारण का सातला चालू झालं, काही ठिकाणी सव्वा सातला झालं, काही ठिकाणी थोडंसं लेट झालं. सातला बेसिकली तशी लाईन लागत नाही, आठच्या नंतरच लागते. त्याच्यामुळे हे एक तासाचं मतदान आहे असं मी आत्ता जे बघितलेलं आहे ते माझ्या अंदाजानं मतदान व्हेरी हाय आहे आणि पिकअप होईल मतदान असं मला दिसतंय.
पण उत्साह आहे. तुम्ही कुठे कुठे फिरलाय काय? ओके सर, तुम्ही दोन ठिकाण लढता आहात, लोकांना उत्सुकता आहे की तुमचं मतदान कुठं आहे?
<laughs> ते गुलदस्त्यात आहे.
ते गुलदस्त्यात आहे. बरं. दुसरं सर विचारायचं की सोलापूरची जी लढत आहे ती विकासावरून जातीवरती गेली असं सगळ्यांचं म्हणजे सगळ्यांचं म्हणणं आहे की समीकरण म्हणजे लिंगायतांची किती मतं आहेत, दलित मुस्लिम किती आहेत, धनगर समाजाची किती आहेत, मराठा काय करणार. तुम्हाला असं वाटतं की म्हणजे तुम्ही जो प्रचार सगळा केला पाहिला वगैरे अशी काही वस्तुस्थिती आहे की यावेळी सगळी निवडणूक जे
या याच्या अगोदरच्या निवडणुका ह्या नुसत्या दादागिरीच्या निवडणुका होत्या, त्याच्यामुळे मुद्द्यांची नव्हती. मी आल्यामुळे ॲटलिस्ट सोलापूर शहर त्या प्रश्नाची सुरुवात झाली, शेतीच्या प्रश्नाची सुरुवात झाली, दुष्काळातल्या प्रश्नाची सुरुवात झाली, उजनीचं पाणी कसं शहराला मिळत नाही आणि कसं श जिल्ह्याला बायपास करून झाले, ॲटलिस्ट ते झालेलं आहे. त्याला असणारं बायपास करणारं जे आहे
सर
त्याला असणारं बायपास करणारं जे आहे ते आता मग ह्या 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 चक्र सुरुवात झाली. लिंगायत किती, अमुक किती, तमुक किती, ही आता सुरुवात झालेली अशी मी त्या ठिकाणी मानतो. म्हणजे डायव्हर्जन किंवा मी पडलो का,
ओके
तर हे जातीची समीकरणं झाली. पण ॲक्च्युअली इश्यू जे आहे तिथे मी जे पाहिले तर ते आहे ते म्हणजे
बरोबर, तुम्ही सातत्याने मांडत पण आलेला आहात, पोटेन्शियल आहे सोलापूरमध्ये. सर मला सांगा की जे उमेदवार होते भाजपचे ते बदलण्याची नामुष्की आली. खरं तर मोदींच्या सभा इथल्या स्मार्ट सिटीच्या पहिल्या टप्प्यामध्ये समावेश, तरी तो उमेदवार बदलावा लागला. नंबर एक, सिद्धेश्वर स्वामी नावाचे धर्मगुरू आणावे लागले. सुशीलकुमार शिंदेंना इमोशनल आव्हान करावं लागतं की माझी शेवटची निवडणूक आहे किंवा काय. तुमच्या विरोधातले दोन्ही उमेदवार कसं बघताय तुम्ही?
ते मी एक एक असं म्हणतो की फ्युचरच्या संदर्भातलं कोणी बोलू शकत नाही आणि महाराज आहे त्याच्यामुळे म्हणून मी टीका करायचं टाळलेलं आहे. याचं कारण की शेवटी नाही म्हटलं तरी माना न माना पण लोकांची एक श्रद्धा आहे की भगवं वस्त्र, पिवळं वस्त्र ज्यांनी परिधान केलंय त्याला एक मान सन्मान आपल्या संस्थ संस्थेमध्ये, संस्कृतीमध्ये आहे.
बरोबर. ते म्हटले मीच देव आहे, मीच देव आहे, मलाच नमस्कार करा.
आणि म्हणून मा काही त्यांनी म्हटलं तरी मी असं ठरवलंय की आपण टीका म्हणजे ह्या ही जी वस्त्र घालणारी जी माणसं आहेत, अनलेस कॅरेक्टरायझेशन त्यांचं स्पॉईल असेल तरच त्यांच्यावरती बोलायचं, नाही तर बोलायचं नाही.
बरं, काय काय बरोबर. आणि दुसरे उमेदवार जे आहेत ते म्हणतात की इमोशनली, की आता म्हणजे खरं त्यांना उभारायचंही नव्हतं, असंही म्हणतात की त्यांना जबरदस्ती घोड्यावर बसवलं गेलं. आता ते इमोशनली म्हणतात की मला शेवटची संधी आहे, म्हणजे रिटायरमेंट एक प्रकारे भावनिक आव्हान.
रिटायरमेंट रिटायरमेंट पाच
सर,
रिटायरमेंट ताबडतोब घेता येतं, त्याला पाच वर्षाची वेटिंग पिरियड कशासाठी?
तुम्ही जायंट किलर ठरणार, अंडरडॉग जायंट किलर ठरणार या सगळ्या ह्याच्यामध्ये लोकांचं असं म्हणणं आहे. म्हणजे बऱ्याच लोकांचा असं हे आहे की आंबेडकर जायंट किलर ठरू शकतात. तुमचं स्वतःचं काय, सोलापूर, अकोला दोन्ही ठिकाणी तुम्ही लढताय, कुठून तुम्हाला होप्स जास्त आहेत?
नाही, दोन्ही परिस्थिती फार चांगली आहेत मला असं दिसतंय.
सर, एक मला प्रश्न मुद्दाम जोडून विचारायचा आहे. मगाशी तुम्ही भगवा वस्त्र वगैरे म्हणला, काल साध्वी प्रज्ञा यांना उमेदवारी दिलेली आहे, ज्या अक्यूज आहेत बेलवरती बाहेर आहेत, तशा निर्दोष सुटलेल्या नाही आहेत, हे कसं बघताय तुम्ही? म्हणजे कारण त्याच्यात खूप टीका व्हायला लागली की म्हणजे भाजपने अशा असा उमेदवार देऊन त्यांना काय संदेश दिलेला आहे आणि कोणी बोलत नाही फार याच्यावरती. कारण काय झालं, भगवा दहशतवाद हा शब्द वापरला, सुशीलकुमार शिंदेनाच टार्गेट केलं गेलं किंवा पवारांना पण हे केलं गेलं, तर हे सगळं जे आहे कालच्या प्रज्ञा सिंग या यांच्या उमेदवारीकडे तुम्ही कसं बघताय?
ते माझ्या अंदाजानं माझ्या अंदाजानं why bring it down to religion, माझं म्हणणं असं आहे. R S S is a terrorist organisation. तुम्ही आर एस एसवरतीच असताना टीका ठेवली तर मग तुम्ही असताना रिलिजन हे कुठलं टेररिझम शिकवत नाही. रिलिजनवरती आधारित ऑर्गनायझेशन जे आहे त्या ऑर्गनायझेशन तुम्हाला असताना टेररिझम शिकवतात आणि R S S is a terrorist organisation. भोपाळच्या आर उमेदवार जे आहेत त्या आर एस एसशी संबंधित आहेत, त्याच्यामुळे त्यांचं नाव आलेलं आहे. तेव्हा बेसिकली आर एस एसला या देशामधलं loksabha loksabha आणि लोकसभेची प्रोसेस म्हणजे उमेदवारीची प्रोसेस ही विश्वास नाही करायचा आहे, विश्वास जो आहे लोकांचा उडवायचा आहे, त्याच्यामुळे ते सगळे खेळ करतात आहेत.
पण फक्त भाजपच करते, कारण कोकणामध्ये सनातन समर्थकाला काँग्रेस उमेदवारी दिली, ती पण रद्द नाही झाली शेवटपर्यंत.
नाही, काँग्रेसचंही आर एस एसीकरण चाललेलं आहे हे आपण विसरून चालणार नाही. आणि म्हणूनच आम्ही जो अजेंडा मांडला मा-, मांडला होता की बाबा आर एस एसशी आपल्याला दोन हात करावे लागतील आणि दोन हात करून त्यांना संविधानाच्या चौकटीमध्ये आणावं लागेल, की जे काँग्रेस करायला तयार नाही.
नाही. आणि एवढं सगळं करून सुशील कुमार म्हणतात की प्रकाश आंबेडकरांनी सेक्युलरिझमचा खून केला, किंवा पवार असं म्हणतात की एकंदरीत आंबेडकरांचं काय चाललंय बघा तुम्ही, त्यांच्या सभांना गर्दी होतीये, सूचक बोलतात, थेट नाही, कोण त्यांना हे करतंय. ऑन लायटर नोट, आपण ज्या हॉटेलमध्ये आता बसलोय त्याचं नाव लोटस आहे, कमळ. तुमच्यावरती कमळ फुलवण्याचा आरोप होतोय, विरोधाचा भाग सोडून द्या, पण या टीकेकडे तुम्ही कसं बघताय?
नाही, माझं म्हणणं असे की साडेतीन एकराचे मालक हे जेव्हा सेहेचाळीस सेहेचाळीस हजार कोटीचे मालक होतात, कुठलाही कारखाना न करता, नामक न करता, यांना नैतिक टीका काय करण्याचा अधिकार आहे? मी राजकारणामध्ये येण्यापूर्वी माझी जी काही संपत्ती होती तीच माझी संपत्ती आजपर्यंत आहे. त्याच्यामुळे इंडिकेशन संपत्तीकडे घेण्यापेक्षा मी डायरेक्ट चॅलेंज देत असतो, मी इनडायरेक्टली कधीच वार करत नसतो. तेव्हा हिंमत ठेवावी लागते. दुगलबाजीचं राजकारण मी कधी करत नाही. वार करायचे असेल तर समोरासमोर वार करत.
तर शेवटचा प्रश्न, काल मोदींची सभा झाली याच मतदारसंघामध्ये, अकलूज माढा म्हणजे बारामती वगैरे, अकलूजमध्ये झाली आणि बारामती आणि माढा यासाठी झाली असं ते म्हटले.
अकलूजमध्ये झाली,
हा, आणि ते आले जातीवरती, ते सुद्धा ते म्हणायला लागले की मी मागास आहे म्हणून मला टार्गेट केलं जातंय.
मागासवर्गीय आहे म्हणून सांगितलं.
मागच्या वेळी असंच होतं, म्हणजे पंतप्रधानांसारखा माणूस तो सुद्धा मी चोर आहे, मोदी आडनावाचे सगळे चोर आहेत, मी मागास आहे, मी पिछडा आहे म्हणूनच मला टार्गेट करतायत असं जेव्हा म्हणतायत तेव्हा काय म्हणायचं त्याचा अर्थ? म्हणजे पंतप्रधानच जर कास्ट कार्ड वापरत असतील, जातीचं कार्ड वापरत असतील तर काय,
सत्तेवरती असताना जातीचं कार्ड कधी वापरायचं नाही. आणि मोदी हा काही ओबीसी नाही, मोदी हा काही मागासवर्गीय नाही.
म्हणजे ते सवर्णातून ओबीसी झाले असं असं म्हणता तुम्ही?
सरळ ते आजही सवर्ण आहेत. मुख्यमंत्रीच्या कालावधीमध्ये त्यांनी मोदी म्हणून नावाची असणारा जो समूह आहे त्याला त्यांनी ओबीसीमध्ये घातला म्हणून ते आता स्वतःला ओबीसी म्हणतात. पण ओरिजिनल ओबीसीची लिस्ट मंडल कमिशननी डिसाईड केलेली, त्याच्यामध्ये मोदींची कास्ट इन्क्लूड नाही. त्याच्यामुळे असणारं we don't consider him as a backward.
अगदी शेवटचा प्रश्न, भाकीत किंवा ज्योतिषी अर्थाने नाही, पण काय एकंदरीत वातावरण महाराष्ट्रापुरतं आधी बोलत आपण, अठ्ठेचाळीस जागा आहेत आणि वंचित बहुजन आघाडी किती पाडणार, किती जिंकणार?
एकच सीट अशी जर धरली तर नांदेड, मी असं म्हणेन की तिथे वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसची लढत आहे. उरलेल्या सगळ्या ठिकाणी जी लढत आहे ती वंचित बहुजन आघाडी आणि बी जे पी सेना यांच्याशी आहे, नऊच्या नऊ जागेवरती.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल आणि बघूयात काय होतंय. आपण मिलिंद, आपण बघितलं तर आंबेडकर सर इथं तळ ठोकून आहेत. सोलापूर, अकोला दोन्ही ठिकाणी चांगली परिस्थिती आहे म्हणतायत आणि सूचकपणे म्हणतात की आमची एकाच ठिकाणी फक्त काँग्रेससोबत लढत आहे, बाकी बीजेपी बरोबर आहे. आणि काय पद्धतीनं जे प्रश्न आहेत महत्त्वाचे ते आपण मांडण्याचा प्रयत्न केला, परंतु बाकीचे जे सगळे पक्ष आहेत ते जात, धर्म यावर अटकून आहेत. आणि मी जसं म्हटलं की गमतीचा भाग आहे सर, सोलापूरमध्ये हॉटेल लोटस कमळ इथं ते उतरल्यात, पण हा एक विनोदाचा भाग आहे. त्यामुळे आपण बघितलं काय होते बघूयात. सरांना विश्वास आहे की मतदान वाढेल. सुरुवातीला जरी थोडासा रेट कमी होता पाच सात टक्के, तरी मतदान जे आहे ते वाढेल. मागच्या वेळेस त्रेपन्न टक्के झालं होतं, त्यामुळे यावेळी अधिक मतदान होण्याची शक्यता तेही वर्तवत आहे.
बर बर.